गावातून आज मारुतीचा आज अ, हनुमान जयंती आहे. हनुमान जयंतीच्या निमित्ताने आज आ- ह्या लोकसभेला मी फॉर्म भरलेला आहे. तर त्या फॉर्म भरण्याचा आजपासून नारळ फोडलेला आहे. मारुतीला नारळ फोडून त्याची सुरुवात करत आहे आणि ह्या गावच्या सर्व मंडळीचं सहकार्य घेऊन मी इलेक्शनला उभा आहे. आणि माझं चिन्ह जे आहे ते काडीपेटी घेतली. आत्ताच कोणीतरी म्हटलं की काडीपेटी म्हणजे काय, तर काडीपेटी प्रत्येकाची घरातली चूल पेटली पाहिजे, प्रत्येकाची चूल पेटली पाहिजे. आणि तुम्हाला जसं देवाला आपण दिवा लावतो तसं ते दिवा लावण्याचं पण काडीपेटीच करते. आणि तिसरं म्हणजे आपल्या देशामध्ये इतका भ्रष्टाचार वाढलाय की ते भ्रष्टाचाराची होळी करण्यासाठी मी काडीपेटीची निवड केली. धन्यवाद. आणि मारुती रायाने जशी लंका पेटून दिली होती तशी आपल्याला भ्रष्टाचाराची होळी होळी लंकाच म्हणा त्याला, म्हणजे भ्रष्टाचाराची लंका पेटवण्यासाठी मारुतीचा आज आशीर्वाद घेतलेला आहे आणि म्हणून काडीपेटी. वंदे.